हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय कैरीचा मेथांबा किंवा तुम्ही याला कैरीची चटणीसुद्धा म्हणू शकता. आंबट गोड चटपटीत अशी ही कैरीची चटणी किंवा मेथांबा कसा बनवायचा आहे, चला तर बघूया. मेथांबा करण्यासाठी मी एक मोठी कैरी घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण त्याची सालं काढून घेणार आहे. मी ही तोतापुरी कैरी वापरली आहे, तुम्ही साधी पण कैरी वापरू शकता. सगळ्यात पहिले सालं काढल्यानंतर मी याच्या लांब लांब आणि पातळ पातळ अशा फोडी करून घेणार आहे. करायला अतिशय सोपी, झटपट होणारा, उन्हाळ्यामध्ये जेवणामध्ये तोंडी लावायला अतिशय छान अशी रेसिपी आहे ही. तसं पण ऊन तापायला लागलं की जेवणामध्ये काहीतरी आंबट चटपटीत पाहिजेच असतं. त्यानंतर कैरीचं पन्हं, आंब्याची डाळ ह्या सगळ्या गोष्टी आपण उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात करतो आणि खात असतो. पाहू शकताय तुम्ही, मी एकदम लांब लांब आणि पातळ पातळ अशा फोडी केलेल्या आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घेऊन आपण ते गरम करून घेतलं होतं. आता त्यामध्ये आपण जिरं, मेथीदाणा, सोप, कलौंजी सगळं अर्धा टीस्पून घातलेलं आहे आपण. आता हे तेलामध्ये परतवून घेणार आहे आपण. फोडणी व्यवस्थित परतल्या गेलेली आहे आपली. आता थोडंसं आपण हिंग घालणार आहे यामध्ये. अर्धा टीस्पून आपण हळद घातलेली आहे. एक टीस्पून आपण लाल तिखट घातलेलं आहे. आणि आता ज्या कैरीच्या फोडी करून ठेवलेल्या आहे त्या फोडणीमध्ये आपण मिक्स करणार आहे. फोडणीमध्ये व्यवस्थित आपण या फोडी मिक्स करून घेतो आहे. बघ बघू शकताय किती छान रंग आला आहे लगेचच. ही कैरीची चटणी किंवा मेथांबा खूप झटपट होते, अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये तयार होऊन जातो. मिक्स केल्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता झाकण ठेवून देणार आहे आपण यावर. आपण मीठ टाकलेलं आहे आणि फोडी पण पातळ पातळच केलेलं आहे, त्यामुळे वाफेवर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच कैरीच्या फोडी शिजतील. दोन तीन मिनटं झालेले आहे, आपण बघून घेऊ. बघू शकताय छान रंग आलेला आहे आणि फोडी देखील शिजलेले आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहे. आंबट गोड चटपटीत असा आपल्याला हा मेथांबा करायचा आहे. मी यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखर टाकून पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. कैरी किती आंबट आहे त्या हिशोबाने साखर घालायची आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण झाकण ठेवणार आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे विरघळली आहे. बघू शकताय छान पूर्णपणे पाक झालेला आहे साखरेचा. मेथांब्याचा कलर पण खूप छान आलेला आहे. आपला मेथांबा एकदम रेडी आहे. आपण गॅस बंद करणार आहे. थंड झाल्यावर हा मेथांबा आपण बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकताय किती छान ट्रान्सपरंट दिसतोय, कलर पण खूप छान आलेला आहे. तोंडी लावायला जेवणामध्ये अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. एकदा या पद्धतीने हा मेथांबा करून बघा, नक्की आवडेल.